आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
IB7 न्यूजच्या बातमीची दखल. महसूल विभाग उपोषण स्थळी झाला दाखल. लेखी आश्वासन देत उपोषण सोडले. मेहकर तालुक्यातील मुंढेफळच्या ग्रामस्थाचा गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आज रोजी मार्गी लागला. दिनांक मे 24 पासून चालू असलेल्या उपोषणाची बातमी IB7 news चॅनलने लावून धरली होती. आज दिनांक मे 28 रोजी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी साहेब, माननीय संजयजी रायमुलकर साहेब, ॲडव्होकेट जितूभाऊ आडेलकर, नायब तहसीलदार अजय पिंपळकर आणि विवेक नालट यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. जमिनीची तातडीने मोजणी करण्याबाबत भूमी अभिलेख कार्यालयाला पत्र दिले. मोजणी भोगदाराची जमीन निश्चित करून स्मशानभूमीची जागा निश्चित करून देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तसेच संबंधित भोगावदाराचे पोठीसे मोजणी झाल्यानंतर उर्वरित क्षेत्र हे स्मशानभूमीची जागा निश्चित करण्यात येईल व खुणा निश्चित करण्यात येतील अशा लेखी स्वरूपाच्या आश्वासनानंतर मुंदेफळ येथील चालू असलेले आमरण उपोषण माजी आमदार संजय रायमुलकर आणि उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या हस्ते जीवस घेऊन उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी गणेश महाजन, पंजाबराव मेटांगळे, तलाठी सरदार साहेब, ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे, नायर साहेब, महाजन साहेब व समस्त गावकरी मंडळी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेण्यात आले. प्रदीप सरदार, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Mehkar.
बोला ना. गेल्या 5 दिवसापासून आपल्या इथे चालू असलेल्या स्मशानभूमीच्या उपोषणाची सांगता आपले आमदार संजीव भाऊ रायमुलकर यांच्या हस्ते झालेली आहे. तसेच तहसीलदार साहेब, SDO साहेब, ठाणेदार साहेब हे सर्व इथे उपस्थित होते. तसेच माझे सहकारी अमोल चांदणे, देवानंद चांदणे, सुनील चांदणे, सागर शिंदे, रमेश चांदणे यांनी हा जो गावासाठी स्मशानभूमीसाठी जो प्रश्न मांडला, जे उपोषण केलं, ते सर्वांचे मी आभार मानतो व तसेच सर्व जनतेचे मी आभार मानतो. हा या लढ्याचं सर्व श्रेय हे गावातील जनतेचे आहे व हे सर्व जनतेचा विजय आहे. तसेच सुरुवातीपासून आम्हाला सहकार्य करणारे IBN7 न्यूजचे पण मी खूप खूप आभार मानतो.
सोडून याच्यातून काहीतरी मार्ग काढण्याच्या दृष्टीनं तशा सूचना संबंधित SDO साहेबांनी खालच्या त्यांच्या अधिकाऱ्यांना दिल्यात आणि पर्यायानं या 15 दिवसामध्ये तातडीची मोजणी करून ही जागा जी काही मशानभूमीची जागा आहे ती फिक्स करून देण्यासाठीचं आपल्या उपोषणकर्त्याला या ठिकाणी लेखी दिलेलं आहे. आणि आम्ही स्वतः सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर हा विषय कसा मार्गी लागेल आणि भविष्यात या गावाची जी काही अडचणं होतील व कायमस्वरूपी कशी निकाली निघेल याचा प्रयत्न याच्यातून झालेला आहे. तातडीने मोजणी करून आता ती आपल्याला जमीन मोजून घ्यायची आहे आणि पर्यायानं जी काय आपल्या मशानभूमीची जागा आहे ती ग्रामपंचायतला ताब्यामध्ये देऊन भविष्यामध्ये त्याचे सुधारणा करण्याचं काम आपण करू. परंतु जागाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मशानभूमी कुठं बांधायचे तो नंतरचा विषय, परंतु जागा त्यांना उपलब्ध करून देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आहे.
गट नंबर 20ची मोजणी तात्काळ करून घेऊन स्मशानभूमीची जे जागा आहे ती त्या खुणा वगैरे आम्ही निश्चित करून देऊ. तरी उपोषणकर्त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन उपोषण मागे घेतले, याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
40 वर्षापासून प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा प्रश्न हे माननीय आमदार, माजी आमदार रायमुलकर साहेब आणि SDO साहेब यांच्या प्रयत्नातून आज मार्गी लागलेला आहे. खरोखर आज SDO साहेब स्वतः इथं येऊन या प्रश्नाचा निस्तारा केला, त्याबद्दल त्यांचे आभार आहे.